नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे गुरूचे महत्त्व ही बोधकथा. रामकृष्ण परमहंस हे मोठे ज्ञानी पुरुष. लौकिक अर्थाने त्यांना शालेय शिक्षण संस्कार घडले नसले तरी विद्वान म्हणून सर्व मान्यता होती. त्यांनी मोठे मोठे ज्ञानग्रंथ लिहिले नाहीत अथवा व्याख्यानही दिली नाहीत, पण सच्ची ईश्वरभक्ती व आत्मज्ञान याचा परिपाक असलेले त्यांचे व्यक्तिमत्व सर्वांनाच आपलेसे वाटे. त्यांच्या विचारांनी अनेक जण प्रेरित झाले. यात प्राध्यापक मॅक्स म्युलर, रोमान रोलासारखे विदेशी तत्वज्ञानी तर स्वामी विवेकानंदांसारखे निस्सीम भक्त सर्वश्रुत आहेतच. रामकृष्ण परमहंस अत्यंत छोट्या छोट्या प्रसंगातून मार्गदर्शन करीत. त्यांचे शिष्य महेंद्रनाथ यांनी अनुभवलेला आपल्या जीवनातील गुरूचे महत्त्व विशद करणारा हा प्रसंग. एकदा नदीकाठच्या एका वृक्षाखाली रामकृष्ण आपल्या शिष्यांसमवेत बसले होते. तेव्हा एकाने त्यांना विचारले, गुरुदेव, आपली उन्नती करून घेण्यास खरंच गुरुची आवश्यकता आहे का? समोर नदीतून जात असलेल्या एका बोटीकडे अंगुली निर्देश करीत रामकृष्ण परमहंस म्हणाले, ती नदीतून जाणारी बोट चीन सूर्याला केव्हा पोचेल? शिष्य म्हणाला, साधारण सायंकाळी 6 वाजेपर्यंत. यावर रामकृष्ण म्हणाले, त्या बोटीला पाठीमागे एखादी होडी जोडली तर ती त्या बोटीबरोबरच पोचेल, पण होडी एकटीच चालवण्यात आली तर ती केव्हा पोचेल? बहुतेक उद्या सकाळीच उजाडेल तेव्हा होडी पोचलेली असेल. त्यावर रामकृष्ण शांतपणे म्हणाले, आपलेही असंच आहे. आपण स्वतःच प्रयत्न करायला लागलो तर आपली उन्नती होणारच नाही असे नाही, पण त्यासाठी फार काळ लागेल. पण उत्तम गुरुच्या सहवासाने ती लवकर होईल इतकेच. एका लहानशा उदाहरणावरून रामकृष्णांनी आयुष्यातील गुरूचे महत्त्व असे विशद केले. धन्यवाद.